आहे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण किलोवॅट आवर याविषयी माहिती घेणार आहोत. व्यावहारिक उपयोगासाठी ऊर्जेचे एकक किलोवॅट तास हे आहे. 1 kWhr ऊर्जा म्हणजे किती? तर 1 किलोवॅट क्षमतेचं विद्युत उपकरण 1 तास चालवल्यानंतर खर्च होणारी विद्युत ऊर्जा ही 1 kWhr इतकी असते. 1 किलोवॅट ही शक्ती म्हणजे 1000 जूल प्रतिसेकंद याप्रमाणे केलेले कार्य. शक्तीबरोबर कार्य भागिले काल, म्हणून 1 किलोवॅट बरोबर येईल 1000 जूल प्रतिसेकंद. यानंतर आपण बघणार आहोत किलोवॅट आवर याचं जूलमध्ये रूपांतर कसं करायचं. 1 kWhr यालाच असं लिहिता येईल 1 किलोवॅट गुणिले 1 तास. 1 किलोवॅट म्हणजे 1000 वॅट आणि एका तासामध्ये 3600 सेकंद असतात. एका तासामध्ये 60 मिनिटे असतात आणि एका मिनिटात 60 सेकंद, म्हणून 60 गुणिले 60 3600 सेकंद. 1000 वॅट गुणिले 3600 सेकंद हे येईल 36 लाख जूल, म्हणून 1 kWhr बरोबर 36 लाख जूल. यालाच असं लिहिता येईल 1 kWhr बरोबर 3.6 गुणिले 10चा 6वा घात जूल, म्हणजेच 3.6 मेगा जूल. 1 kWhr बरोबर 3.6 गुणिले 10चा 6वा घात जूल. घरगुती उपयोगासाठी वापरली जाणारी वीज ही किलोवॅट आवर या एककातच मोजली जाते. 1 kWhr बरोबर 1 unit, म्हणजे समजा 10 युनिट इतकी विद्युत ऊर्जा खर्च झालेली असेल तर ती असते 10 kWhr. 1 unit म्हणजे 1 kWhr, 10 unit म्हणजे 10 kWhr. समजा एका युनिटचा दर 5 रुपये असेल तर 10 युनिटचा बिल येईल 10 गुणिले 5 बरोबर 50 रुपये. म्हणजेच 10 युनिट विद्युत ऊर्जा खर्च झाली म्हणजेच 10 kWhr इतकी विद्युत ऊर्जा खर्च झाली आणि 5 रुपयेप्रमाणे त्याचं बिल येईल 50 रुपये. या लेक्चरमध्ये एवढंच. Thank you for watching.